शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या गावभेट दौऱ्याचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो युवा कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हजर होते. यावेळी विशेष म्हणजे बैलगाडी शौकीन मालक आवर्जून उपस्थित होते. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भव्य रॅली आणि गावभेट दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी हजारोंच्या संख्येनं तळेगाव ढमढेरे परिसरामधील युवा शक्ती एकवटलेली पाहायला मिळाली आहे. सकाळी कोल्हे यांचं झालेलं आगमन पाहता गावामधनं भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात आली. गावामधील प्रमुख मंदिरामध्ये जाऊन दर्शन करत रॅली अमरज्योत मित्रमंडळ चौकामध्ये येऊन तिथे अमोल कोल्हे यांनी जमलेल्या जनसमुदायाला मतदान करण्याचं आवाहन केलंय. यावेळी विरोधकांना देखील त्यांनी सडकून उत्तर दिलंय.
म्हणत असेल, ज्यांना कुणाला असं वाटत असेल त्यांनी ही गर्दी बघावी, हे प्रेम बघावं. मी मतदारसंघातून गायब आहे की प्रत्येक मतदाराच्या मनात आहे, प्रत्येक मत- मतदाराच्या हृदयात आहे, हे त्यांना ही गर्दी बघून समजून जाईल.
बरोबर आहे. प- मतदारसंघाचा विस्तार भरपूर मोठा आहे. कार्यकर्त्यांना वाटतं की आपला उमेदवार आपल्या गावात यावा आणि आपल्या उमेदवाराला आपल्या गावातून जास्त लीड मिळावं असे वाटतं असं. याबाबत काय सांगाल? तुमच्या मतदारसंघात संपूर्ण
सरदारांचा इतिहास आहे, हुतात्मा विष्णुगणेश पिंगळेंचा इतिहास आहे. या सगळ्या इतकंच नाही पण इथे सप्तसुरांचं मंदिर असावं याच्या एक वेगळी गोष्ट ही या तळेगावची आहे. आणि म्हणून एक आगळं वेगळं शक्तीचं भक्तीचं एक वेगळं प्रतीक, एक वेगळं गाव आहे. या गावात एक रग आहे. म्हणजे मी आल्यानंतर आल्यानंतर मला पहिलं सांगण्यात आलं, काही झालं तरी गाड्याविषयी बोलायचं. मला वाटतं तरुणाईची ही रग आहे आणि मी शब्द दिलाय. मी मगाशी टीव्ही चॅनल समोरही सांगितलं, आतापर्यंत सभांमध्ये पण सांगितलंय, तो म्हणजे जनतेचा लढा, राज्य शासनाचा लढा, केंद्र शासनाचा लढा, न्यायालयीन लढा, अशा चारही लढे एकत्र करू, पण काही झालं तरी बैलगाड्या आधी सुरू करू, हा शब्द आहे माझा. आणि त्याचबरोबर ही निवडणूक माझ्या भावांनो एक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. म्हणजे ज्या पद्धतीने माता भगिनी या निवडणुकीत, मगाशी बापू म्हणाले, प्रत्येक तालुक्यामध्ये ही तरुणाई उत्स्फूर्तपणे येते, जनता उत्स्फूर्तपणे येते, माता भगिनी उत्स्फूर्तपणे येतात. भुजबळताई मगाशी म्हणाले की जशा शंभूराजांच्या मागे राणू अक्का ठामपणे उभ्या होत्या, तशा माझ्या मागे तुम्ही सगळ्या जणी उभ्या राहाल, त्याबद्दल तुमचा मनपूर्वक विश्वास आभार मानतो. कारण माता भगिनींचा ज्याला आशीर्वाद मिळतो तो कायम विजयी होतोच होतो, हा इतिहास आहे. आणि त्याप्रमाणे तुमचा हा जो आशीर्वाद आहे हा आशीर्वाद मोलाचा आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या, जुन्नर तालुक्यातल्या नारायणगावातल्या एका सुशिक्षित तरुणाला ही संधी दिली आहे, तुमचे प्रश्न मांडण्याची, तुमचे प्रश्न सोडवण्याची. त्या संधीचं सोनं करण्यासाठी जीवाचं रान करीन हा शब्द देण्यासाठी तुमच्यापर्यंत आलोय आणि तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करायला आलोय की ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे. आदरणीय पवार साहेबांच्या आयुष्यातली अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. त्यामुळे या भागातून निवडून जाणारा खासदार हा दिल्लीत कोणाच्या बाजूने उभा राहणार हे तुम्ही ठरवायचंय आणि ही बाजू आदरणीय पवार साहेबांची बाजू तुम्ही सगळे उचलून धराल आणि एकोणतीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून एका शेतकऱ्याच्या पोराला संसदेत पाठवाल असा विश्वास व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चा प्रयत्न सुरूच आहे, पण या मतदारसंघात अनेक दिग्गज राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. अशोक बापू पवार असतील, प्रदीपदादा कंद असतील, पलीकडे दिलीप अण्णा मोहिते पाटील असतील, दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, अतुल बेनके असतील, चेतनदादा तुपे असतील, या सगळ्या लोकांच्या माध्यमातून वर्षानुवर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम सुरू आहे आणि त्यांच्या माध्यमातून पक्ष हा पोहोचलेला उमेदवार पोहोचणं ही जी गोष्ट आहे या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. दिवसाला अठरा वीस गावांपर्यंत पोहोचण्याचा एका दिवसात आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि सर्वसामान्य मायबाप जनता ज्या पद्धतीने स्वीकारते, ज्या पद्धतीने डोक्यावर घेते, त्यावरून एकच गोष्ट अधोरेखित होते की ही निवडणूक सर्वसामान्य जनतेनं हातात घेतलेली आहे. ही आता जनतेची निवडणूक.
शिरूर लोकसभा मतदारसंघात बैल.
यावेळी या रॅलीकरता शिरूर तालुक्यामधील माजी आमदार अशोक पवार, प्रदीप कंद, रविबापू काळे, बाळासाहेब नरके, गणेश शेठ तोडकर, अनिल भुजबळ, विश्वास काका ढमढेरे, सरपंच विजू शेठ ढमढेरे, आरतीताई भुजबळ यांच्यासह अनेक मान्यवर जनसमुदाय इथे उपस्थित होता. एकंदरीत अमोल कोल्हे यांची प्रचार यंत्रणा पाहता अमोल कोल्हे यांनी शिरूर तालुक्यामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे असं दिसून येत आहे. तर युवा पिढीनं अक्षरशः ही निवडणूक आता हातात घेतली आहे असं जाणवत आहे. स्वराज्य रक्षक शिवछत्रपती आणि संभाजी महाराज यांच्या भूमिकेमुळे घराघरामध्ये कानाकोपऱ्यात परिचित असलेले डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यामधील आणि शिवसेनेचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये लढत ही प्रथमदर्शनी रंगतदार आणि अटीतटीची होणार हे स्पष्ट दिसतंय. उन्हाळ्याप्रमाणे निवडणुकीचं वातावरण देखील तापलं आहे. दरम्यान युवकांनी हाती घेतलेली ही निवडणूक खऱ्या अर्थानं लक्षवेधक आणि रंगतदार ठरणार असं चित्र तळेगाव ढमढेरे इथे पाहायला मिळत आहे. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, पाबळ.